वारंवार ऍसिडिटी आणि पोटदुखीचा त्रास जर तुम्हाला होत असेल तर पोटदुखीचा त्रास आणि ऍसिडिटी होऊ नये यासाठी कोणकोणते उपाय करावेत याविषयीची माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. मित्रांनो, आपण पाहतो बदलते वातावरण, कामाचा ताणतणाव याने बऱ्याच जणांना आहे ना नॉर्मली खानपान व्यवस्थित नसल्यामुळे ॲसिडिटीचा आणि पोटदुखीचा त्रास होतो. तर तुम्हाला ॲसिडिटी आणि पोटदुखीचा त्रास होऊ नये यासाठी काय करायचे आहे, 2 ते 3 लवंग घ्यायचे आहेत आणि ते व्यवस्थित चावून खाल्ल्यानंतर त्यावर पाणी प्यायचे आहे. मित्रांनो, तुम्ही हा उपाय नक्कीच आठवड्यातून 2 ते 3 वेळेस केला ना तुम्हाला ॲसिडिटी आणि पोटदुखीचा त्रास जाणवणार नाही आहे. सोबतच मित्रांनो, नक्कीच तुम्हाला हा जो वारंवार त्रास होण्याची जी समस्या आहे ती पण पूर्णपणे बंद होईल. तर नक्कीच तुम्ही लवंग खाण्याचा हा उपाय नक्की करावा आणि सोबतच दररोज तुम्ही व्यायाम करण्याचा प्रयत्न करा. 15 ते 20 मिनिटे जर दररोज व्यायाम केला तर तुम्हाला या ॲसिडिटी, पोटदुखीच्या समस्या, अपचनच्या समस्या या जाणवणार नाहीत. तुम्ही नक्कीच दिवसभर फ्रेशसुद्धा राहाल आणि तुम्हाला इतरही खूप सारे फायदेसुद्धा होतील. व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा.